तू माझीच आहेस हे मी ठरवलं आहे. तुझ्या प्रत्येक श्वासावर मी माझं नाव कोरलं आहे. तू हसलीस तर माझ्या हृदयात गाणं, तू रडलीस तर काळीज तुटलं आणि झालं विरानं. तुझ्या डोळ्यातील सावल्यासुद्धा माझ्या, तुझ्या केसांच्या सळसळीचा आवाज माझा. तू कुठेही गेलीस तरी आठवणींनी बांधीन, तुला फक्त माझीच आणि माझीच ठेवीन. तुझं मन जखडीन आणि तुला फक्त माझी आणि माझीच ठेवीन. तू दुसऱ्या कुणाशी बोलू नकोस, माझ्याशिवाय कुणाचा स्पर्शही करू नकोस. तुझ्या आयुष्याचा दरवाजा फक्त माझ्यासाठी. तुला फक्त माझ्या सावलीत राहायचं आहे. तू माझ्या नजरेत असली तर जग सुंदर, तू दूर गेलीस तर वाटे निर्जन अंतःकरण. माझ्या मिठीत तुला गुंतवून ठेवीन, तुझ्या हृदयात फक्त माझं नाव कोरीन. माझ्या मिठीत तुला गुंतवून ठेवील आणि हृदयात फक्त तुझ्या माझं नाव कोरीन. पण एक दिवस समजलो मी, प्रेम अधिकार नसतो, स्वातंत्र्य असते ती. तुला जखडण्याच्या मोहात मी हरवून गेलो, तुझ्या हसण्याची जाणीव मी गमावून बसलो. तुझ्या हसण्याची जाणीव मी गमावून बसलो. तू जर मुक्त राहिलीस तर प्रेम असेल, तू जर आनंदात राहिलीस तर संग असेल. मी तुला कैद नको करायला, मी तुला कैद नको करायला, तू माझीच आहेस सिद्ध नको करायला.